भातासोबत किंवा चपातीसोबत खायला आपण नेहमीच दह्याची किंवा ताकाची कढी बनवतो, पण ती कढी फुटू नये यासाठी मी इथे एक टिप्स दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सोनाली नेक्स्ट क्वीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दह्याची कढी कशी बनवायची. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दही लागणार आहे. तर इथे मी पावशेर दही घेतलेलं आहे. हे दही मी घरीच बनवलेलं आहे. याची रेसिपी देखील मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला घरीच दही बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी पाहू शकता. ही एक दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे बेसन घालायचं आहे. दह्यामध्ये बेसन घातल्यानंतर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनाच्या सगळ्या गाठी आपल्याला दह्यामध्ये फोडून घ्यायच्या आहेत. त्या मिश्रणामध्ये आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही आहे. जर लगेच पाणी घातलं तर यामधल्या गोठोळ्या आपल्याला मोडता येत नाही. बेसन आणि दही आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. पुन्हा आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. दह्याचं मिश्रण तुम्हाला आत्ता जरी पातळ वाटत असलं तरी पण फोडणी दिल्यानंतर यामध्ये बेसन पीठ आहे त्यामुळे ते घट्ट होणार. आता कढी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये एक लहान चमचा जिरे व एक लहान चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आणि जिरे तडतडली की यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेल्या दोन तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्यात. लसूण ठेचून घातल्याने कढीला चव खमंग येते. चिमूटभर हिंग घालायचं आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. दोन ते तीन हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे दोन चमचे, किंवा तुम्ही मिरची बारीक कट करून देखील घालू शकता. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता आपल्याला एक लहान चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दह्याचं मिश्रण घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता सगळं मिश्रण मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि कढी दाटसर देखील आहे. तर आता याला आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आणखी पाणी घालायचं आहे. मी यामध्ये आणखी पाऊण ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला जर कढी जास्त घट्ट किंवा जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. कढी आणखी एकदा आपल्याला चांगली ढवळून घ्यायची आहे. मग यामध्ये घालायची आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये मी घालते चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कढी चांगली ढवळून घ्यायची आहे. ही कढी आपल्याला कमी गॅसवरती ठेवायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला सात ते आठ मिनटं ही कढी उकळून घ्यायची आहे. कमी गॅसवरती कढी उकळल्याने आपली कढी फुटणार नाही, किंवा मग तुम्ही कढीला उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ घालू शकता, याने देखील आपली कढी फुटत नाही. आता तुम्ही पाहू शकता कढीला चांगली उकळी आलेली आहे. जवळपास पाच सहा मिनटं झालेले आहेत. आणखी मी दोन तीन मिनटं कढी उकळून घेते आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आपली दह्याची कढी बनवून तयार झाली. ही कढी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत चुरून देखील खाऊ शकता. तुम्हाला जर ही दह्याची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.